नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे bhagyashri education या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आतापर्यंत आपण जो टॉपिक शिकला त्याच्यामध्ये भारतात युरोपियनांचे आगमन या टॉपिकमध्ये आपण पोर्तुगीज आणि डच यांच्याबद्दल शिकलेलो आहोत आणि आता या टॉपिकमध्ये आपण ब्रिटिशांच्याबद्दल शिकत आहोत. अगदी शेवटच्या टप्प्यावरती आपण त्यांच्या पोहोचलेलो आहोत. तर ब्रिटिशांच्याबद्दल शेवटचा टप्पा समजून घेताना आता आपण जो कालखंड बघणार आहोत त्याच्यामध्ये बघणार आहोत 1661 साली ब्रिटनचा सम्राट चार्ल्स दुसरा याने पोर्तुगलची राजकुमारी जी आहे तिच्यासोबत विवाह केला आणि हा विवाह केल्यानंतर त्याला चार्ल्स दुसरा याला पोर्तुगालांकडून मुंबई बेट आंदण म्हणून देण्यात आलं. त्यामुळे ब्रिटिशांचं काम जरा सोपं झालं. काय झालं तर ईस्ट इंडिया कंपनीला भाडेतत्वावरती चार्ल्स राजा दुसरा याने काय केलं, भाडेतत्वावर ईस्ट इंडिया कंपनीला मुंबई बेट देऊ केलं. कधी? 1668 साली. आणि त्यानंतर 1668 मध्ये जेव्हा मुंबई बेट ईस्ट इंडिया कंपनीला भाडेतत्वावरती चार्ल्स राजाने दिलं त्यावेळेस व्यापार विनिमय त्यांना करणं आणखीन सोपं झालं. आणि मग पुढे 1669 ते 1677 मध्ये या कालावधीमध्ये तिथला पहिला गव्हर्नर कोण होता तर त्याचं नाव आहे गॅरॉल्ड अँजियर. गॅरॉल्ड अँजियर हा त्यावेळेस पहिला गव्हर्नर होता. कधी? 1669 ते 1677 या कालखंडामध्ये. तर हे आपण समजून घेतलेलं आहे. हे सगळ्यांनी स्वतःकडे नोट डाऊन करून घ्या किंवा स्क्रीनशॉट मारून घ्या. आता आपण याच्या पुढचं शिकूयात. तर मित्रांनो, आता आपण त्या पुढे शिकूयात. तर बघा मित्रांनो, 1651 साली काय झालंय तर 1651 साली बंगालची पहिली वखार हुगळी या ठिकाणी स्थापन झालेली आहे. कोणाची वखार स्थापन झाली आहे? बंगालची पहिली वखार कुठे? हुगळी या ठिकाणी. आणि त्याच्यानंतर आपण बघूयात की ही जी बंगालची पहिली वखार हुगळी या ठिकाणी स्थापन झाली तर ही स्थापन करण्यासाठी कोणाकडून परवानगी मिळाली होती? तर त्यांना परवानगी मिळाली होती सुभेदार शाह शुजा याच्याकडून. कोणाकडून परवानगी मिळाली होती? सुभेदार शाह शुजा. शाह शुजाने त्यांना परवानगी दिली. आणि शाह शुजा हा कोण होता? तर शाह शुजा हा शहाजहानचा दुसरा मुलगा होता.
शहाजहानचा दुसरा मुलगा शाहशुजा याच्याकडून बंगाल प्रांताची पहिली वखार हुगळी या ठिकाणी स्थापन करण्यासाठी परवानगी मिळाली होती 1651 साली. तर मित्रांनो, त्यांना शहाशुजाने यांना परवानगी कशी दिली, तर याच्या मागे पण एक छान घटना आहे. शहाशुजा हा जो राजघराण्यातला आहे, तर ह्या राजघराण्यातल्या स्त्री आजारी होती, तर तिच्यावरती डॉक्टर बाउटन यांनी उपचार केल्यामुळे ती स्त्री बरी झाली आणि ती स्त्री बरी झाल्याच्या नंतर तिच्यावरती खुश होऊन शहाशुजा याने काय केलेलं आहे, तर रुपये 3000 वार्षिक रकमेच्या मोबदल्यात, किती रुपये 3000 वार्षिक मोबदला, या वार्षिक मोबदल्यामध्ये त्यांनी काय दिलेलं आहे त्यांना, तर बंगाल, बिहार, ओरिसा या ठिकाणी मुक्त व्यापाराची परवानगी दिली. कुठे कुठे? बंगाल, बिहार आणि ओरिसा या ठिकाणी काय केलेलं आहे त्यांनी, मुक्त व्यापाराची परवानगी दिली. आणि अशा पद्धतीनं त्यांना काय मिळालेलं आहे, वखार स्थापन करण्यासाठी परवानगी मिळत गेलेली आहे. याच्या पुढे 1690 साली काय झालंय, तर आता आपण पुढे आलोय 1690 साली. 1690 साली जॉब चॉर्नॉक, 1690 साली जॉब चॉर्नॉक याने काय केलंय, तर सुतानती येथे वखार स्थापन केली. कुठल्या ठिकाणी? सुतानती. 1690 ला जॉब चॉर्नॉकने सुतानती या ठिकाणी वखार स्थापन केली. पुढे 1698 साली सुभेदार अजीमुशान यानेही इंग्रजांना काही ठिकाणी वखारी स्थापन करण्याची परवानगी दिली. कोणी?
तर मित्रांनो, पुढे 1698 साली अजिमुशानने काय केलं तर पुन्हा त्यांना परवानगी दिली व्यापार करण्यासाठी, वखारी स्थापन करण्यासाठी. कोणकोणत्या ठिकाणी तर कलिकत, सुतानती, गोविंदपूर या ठिकाणी अजिमुशानने 1698 साली त्यांना परवानगी दिलेली आहे. आणि पुढे हीच तीन गावं मिळून एक नवीन शहर उदयास आलं आणि त्याच शहराला आत्ता आपण कलकत्ता म्हणून ओळखतो. कोणते कोणते शहर? कलिकत, सुतानती, गोविंदपूर या तिन्ही ठिकाणांना मिळून आता आपण या शहरांना कलकत्ता म्हणून ओळखतो. या वसाहतीला पुढे जाऊन तटबंदी घालण्यात आली. याच वसाहतीला पुढे जाऊन तटबंदी घालण्यात आली आणि तिलाच 1700 साली, तिला 1700 साली फोर्ट विल्यम असं नाव देण्यात आलं. आलंय लक्षात सगळ्यांना? एकदा आपण रिव्हिजन करूया. बघा, भारतात युरोपियनांचं जे आगमन झालं, बाकीचा मधला पार्ट आपण शिकलेलो आहोत. शेवटच्या टप्प्यामध्ये काय झालेलं आहे तर 1651 साली बंगाल हा जो प्रांत आहे त्यांची पहिली वखर स्थापन करण्यात आली. कुठे? हुगळी या ठिकाणी. त्यानंतर परवानगी मिळालेली त्यांना सुभेदाराकडून. कोणता सुभेदार? तर शहाशुजा. शहाशुजाकडून यांना काय परवानगी मिळाली तर बंगाल प्रांताची पहिली वखार हुगळी या ठिकाणी स्थापन करण्यासाठी त्यांना परवानगी मिळाली. मग हा शहाशुजा नक्की कोण होता? तर हा शहाशुजा शहाजहानचा दुसरा मुलगा होता. पुढे त्याने काय केलं, 3000 रुपये वार्षिक मोबदल्यात, 3000 रुपयांच्या वार्षिक मोबदल्यामध्ये त्याने बंगाल, बिहार आणि ओरिसा या तीनही ठिकाणी त्यांना मुक्त व्यापार करण्याची परवानगी दिली. मग ही परवानगी त्याने कशी मिळवली शहाशुजाकडून? तर शहाशुजाच्या राजघराण्यातली एक स्त्री आजारी होती, तिच्यावरती डॉक्टर बाउंटन यांनी काय केलेलं आहे, उपचार केला आणि त्या उपचारातून ती स्त्री बरी झाली आणि ती स्त्री बरी झाली त्याच्यावरती खुश होऊन शहाशुजाने ईस्ट इंडिया कंपनीला वार्षिक मोबदला आणि 3000 रुपयामध्ये मुक्त व्यापार करण्याची परवानगी दिली ह्या तीन ठिकाणी, बंगाल, बिहार आणि ओरिसा या ठिकाणी. पुढे 1690ला काय झालंय, तर पुढे 1690ला अजिमुशान, सॉरी 1690ला जॉब चॉर्नॉक यांनी सुतानती या ठिकाणी वखार स्थापन करण्याची केलेले आहेत. आणि पुढे 1698ला अजिमुशान याने काय केलंय, कलिकत, सुतानती आणि गोविंदपूर या तीनही ठिकाणांमध्ये स्वतः आपल्या वखारी स्थापन केलेल्या आहेत. आणि पुढे हीच कलिकत, सुतानती, गोविंदपूर ही तीनही गावे मिळूनच पुढे आपण एक नवीन शहर उदयास आलं, ज्याला आता आपण कलकत्ता शहर या नावाने ओळखतो. आणि ह्या तीनही गावांना 1700 मध्ये तटबंदी बांधण्यात आली. आणि ती जी तटबंदी आहे त्या बांधलेल्या या तीनही गावांच्या मिळून ज्या तटबंदी बांधली त्यांना, त्या तटबंदीला मिळून 1700 मध्ये एक नाव देण्यात आलं, ते नाव म्हणजे त्यावेळेसचं फोर्ट विल्यम असं नावाने त्यांना बोललं गेलं. तर हे आपण आत्ता इथपर्यंत पाहिलेलं आहे 1700 पर्यंत, की त्यांनी कशा स्वतःच्या वसाहती स्थापन केल्या, ब्रिटिश लोकांनी कसा इथे व्यापार सुरू केला, कसं परवानगी मिळवत गेले. आणि आपण मागच्या एपिसोडमध्ये हेही बघितले की त्यांच्या वखारी सालावाईज कोणकोणत्या ठिकाणी त्यांनी स्थापन केलेले आहेत. तर जे जे महत्वाचं आहे परीक्षेच्या दृष्टीने, अभ्यासाच्या दृष्टीने किंवा ज्या काही कन्सेप्ट आहेत त्या बेसिक ज्या गरजेच्या आहेत लक्षात राहणं, ज्याच्यावरती पुढचा इतिहास डिपेंड आहे, तर अशा सगळ्या गोष्टी आपण या एपिसोडमध्ये बघितलेल्या आहेत. तर आता ब्रिटिश इथे संपलेले आहेत. आता याच्या पुढचे जे युरोपियन आहेत ते म्हणजे फ्रेंच, तर त्यांच्याबद्दल आपण पुढच्या एपिसोडमध्ये जाणून घेऊयात. आणि हो विद्यार्थी मित्रांनो, bhagyashri education या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.